लीड आहे, काय सांगाल?
आणि आज अकोल्यामध्ये म्हणजे जी राजकीय परिस्थिती आहे त्याच्यामध्ये काँग्रेस पक्ष, महाविकास आघाडीच्या कोणत्याही पक्षाला प्रस्थापित लोकांच्या विरुद्ध इतकं 12व्या फेरीपर्यंत लीड घेणं म्हणजे इतकी सोपी गोष्ट नाही आहे. 40-50 वर्षापासून आणि स्वातंत्र्यापासून जी घरं इथं प्रस्थापित आहेत राजकारणामध्ये, ज्यांच्या घरामध्ये त्यांचे आबा वडील ते लोक आमदार खासदार राहिले, ते इतकी सोपी लढाई नव्हती. त्याच्यात दुसरा फॅक्टर इथं हे होता की मान्य प्रकाश भाऊ साहेब आंबेडकर ते पण इथं आहेत, तर त्याच्यातनं ही मतं खेचून आणणं म्हणजे इतकी सोपी लढाई नाही आहे. एखाद्या वेळेस इथं जर वंचित फॅक्टर नसता तर आजच लाख दीड लाखचा लीड 12व्या फेरीतच असता, पण इतक्या सगळ्या ह्याच्यातनं सगळीकडनं मतं आणणं इतकी सोपी गोष्ट नाही. आणि ते मी आता इथपर्यंत हे केली. मला वाटते पुढच्या फेरीमध्ये पण मी अपेक्षा करतो की हा लीड वाढत वाढत 35-40 हजारापर्यंत जाऊ शकतो. आणि मला असं वाटते की इथनं महाविकास आघाडीच्या माध्यमातून काँग्रेसची ही सीट निघेल असं मला अंदाज आहे.